तर आज बैठक झालेली आहे सर्व माहितीच्या संदर्भात पण पूर्ण माहितीची सर्व गटपक्षाची लोकसभा निवडणूकीच्या प्रयोगी दृष्टीनं काढण्यात चर्चा निश्चित स्वरूपात आत्ता प्रसादजींनी सांगितलं त्या प्रमाणे महायुतीच्या घटक पक्षांची बैठक झाली लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून चौदा तारखेला आता आम्ही माहितीच्या माध्यमातून सुरुवात करतो आहे महायुतीच्या सर्व घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांचे मेळावे काय त्या ठिकाणी जिल्हास्तरीय आयोजित करण्यात आलेले आहे आणि जसं प्रसादजींनी सांगितलं त्यानुसार हा संपूर्ण आता कार्यक्रम घोषित करण्यात आलेला आहे संपूर्ण माहितीच्या घटक पक्षात समन्वय साधून प्रत्येक घटक पक्षाचा सन्मान आणि प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान साधू नये आता आम्ही या संपूर्ण लोकसभेच्या तयार केला तर पुणे पाठोपाठ आता मुंबईतील जितेंद्र रावड यांच्या गुन्हा दाखल झाला म्हणजे हा निश्चित स्वरूपात हा गुन्हा दाखल झालाच पाहिजे कारण प्रभू श्रीराम त्यांच्याबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे त्यातून तो दुर्दैव आहे आणि खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीचा शरद पवार गटाचा तो खरा चेहरा आता लोकांच्या समोर आला सर भावना गोळे यांना आयकर विभागाची नोटीस आलेली आहे कारण तर राजकीय वक्तव्यात चर्चा असते की भावना भावना गवळे यांचं खासदारकीचं तिकीट आहे ते कामग्र झालेल्या ते भाजपच्या उमेदवाराला संधी दिलेली आहे त्यामुळे आयकर विभागाची नोटीस आली आहे असं देखील विद्यार्थ्यांना काय टीका केली आहे असं काही प्रकार नाही आहे आणि या संदर्भ मला मराठी कल्पना आहे सगळे जेवण